नमस्कार, Malvani Family आपल्या चॅनलमध्ये मी तृप्ती सावंत तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजचा हा व्लॉग आहे ना, तो म्हणजे मी किचनसाठी ना भरपूर अशी शॉपिंग केली आहे. यावेळेला दिवाळीत म्हटलं स्वतःसाठी काही घ्यायचं नाही, जे काही घ्यायचं ते किचनसाठी. तर त्यानुसार मला ऑनलाईन शॉपिंग करायला मला जास्त आवडत नाही. मला जोपर्यंत वस्तू हातात घेऊन बघत नाही ना, तोपर्यंत मला कळत नाही की ती वस्तू योग्य आहे की नाही आहे, म्हणजे चांगली आहे की नाही मला कळत नाही. आणि तसंही मी ऑनलाईन शॉपिंग जास्त काही करत नाही. तर म्हटलं मला किचनसाठी बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या होत्या. सो मी त्या कुठून घेतल्यात आणि काय काय घेतल्यात ना, त्याच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. चला आता तुम्हाला एक एक करून मी वस्तू दाखवते की मी काय काय खरेदी केली आहे. पहिली वस्तू जी मी दाखवते ना, ही मी लोकल स्टोअरवरनं घेतली आहे. चेंबूरला लोकल स्टोअर आहे तिकडे भांड्याची, त्याच्यामधून मी वस्तू घेतली आहे. पण हे जे भांडं आहे ना, म्हणजे ह्या ज्या वस्तू आहेत ना छोट्या छोट्या, ह्या मी खूप अगोदर घेतल्या. सो मला ह्या डिस्काउंटेड रेटमध्येच मिळाल्या होत्या, पण आता मला कितीला मिळाल्या ते मी एक्झॅक्टली सांगू नाही शकत. पण ह्याच्यावरची MRP मी तुम्हाला सांगू शकते. खूप छान असं सुंदर असं हे सर्विंग बोल आहे. तर ह्याची MRP आहे 280 रुपीज, पण खूप असं मोठं आणि छान आहे. डिझाईन मला खूप आवडली, सो मी हे घेतलं एक. त्याच्यानंतर इथे सेलोचे ना मी 2 ग्लास कंटेनर घेतले. ह्याच्यातला माझ्याकडे ना I think 16 काय 18चा सेट आहे प्लॅस्टिकमध्ये. 1-1 किलोच्या बरण्या आहेत माझ्याकडे. झाली बरीच वर्ष झाली, 6-7 वर्षापासून मी त्या वापरते. 6-7 पण नाही, जास्तच झाली असतील. सो मला काचेच्या घ्यायच्या होत्या. मसाला आणि हळद मी कुठून ठेवते त्या स्टोअर करण्यासाठी. सो या काचेच्या आहेत. ह्या 2 किलोच्या 2 घेतल्या आहेत मी. ह्याची पण MRP फक्त सांगू शकते, डिस्काउंटेड रेट मी तुम्हाला आता नाही सांगू शकणार. 299 रुपीजला एक अशी ही बरणी आहे, मजबूत आहे. आणि ह्या मी बरेच वर्ष वापरते ह्याच्यामधल्या प्लास्टिकच्या, खूप छान क्वालिटी आहे यांची. सो ह्या मी 2 बरण्या घेतलेल्या आहेत सेलोच्या. I hope तुम्हाला व्यवस्थित क्लिअर दिसतंय. तर ह्या अशा 2 बरण्या मी घेतल्या सेलोच्या. ह्या मी लोकल शॉपमधनं घेतल्या. चेंबूर स्टेशनजवळ ना बरीच भांड्याची दुकानं आहेत, तिकडनं मी ह्या वस्तू घेतल्या आहेत. त्याच्यानंतर हे एक ऑइल डिस्पेन्सर घेतलं आहे मी. त्याची कॉस्ट मी तुम्हाला सांगते, 245 रुपीज. सो आणि हे वेगळं घेतलं मी, कारण का कधी कधी काय होतं ना, वरचं कधी कदाचित हरवलं, तुटलं, तर म्हटलं एक सेट त्याच्यातलं मी घेऊन ठेवला. सो छान आहे ही बॉटल. हे बघा, अशी बॉटल आहे, ऑइल डिस्पेन्सर आहे हा. हा सुद्धा माझ्याकडे एकदा मागे तुटला होता, त्याच्यानंतर मी काय परत घेतला नव्हता. तर म्हटलं आता आपण शॉपिंग करतोच आहे, तर म्हटलं हा एक घेऊया. सो अशी ही बॉटल आहे. ॲक्च्युली मी 2चा सेट बघत होती, पण त्यांच्याकडे 2चा सेट नव्हता. आणि मला ऑनलाईन शॉपिंग करायला आवडत नाही. मला वस्तू हातात घेऊन बघूनच घ्यायला आवडते. म्हणजे ऑफलाईन जायचं, बघायचं आणि चाचपडून घ्यायच्या वस्तू, असं मला शॉपिंग करायला आवडतं.
तर हे एक घेतलं आहे. हे मी तिकडच्या लोकल स्टोअरमधनं घेतलं. आणि आता मी जी मेन शॉपिंग केली आहे ना, ती मी कुठच्या शॉपमधनं केली आहे ते मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. तिथून आम्हाला डिस्काउंट व्यवस्थित मिळाला आणि ते किती मिळालं ते सगळं त्या ह्याच्यावरती बॉक्सवरती लिहिलेलंच आहे. सो त्या वस्तू मी तुम्हाला दाखवते आता. तर या सगळ्या ज्या आत्ता दाखवल्या त्या सगळ्या लोकल स्टोअरमधनं घेतल्या होत्या. तर पहिली छोट्या वस्तूपासून सुरुवात करते. ते असे क्यूट अशा प्लेट आहेत छोट्या स्टीलच्या. सो ह्याची MRP आहे 50 रुपीज, पण आपल्याला आता मिळाले 35 रुपीजला. मजबूत आहेत, जाड आहेत, जड आहेत आणि छान आहेत. म्हणजे देवासाठी वगैरे निरांजनाखाली ठेवायला किंवा असं काहीतरी नैवेद्य वगैरे ठेवायला छान आहेत या क्यूट अशा. सो ह्या घेतल्या मी. त्याच्यानंतर हे चहासाठी किंवा दूध तापवण्यासाठी एक विनोदचं भांडं आहे, सॉसपॅन ज्याला म्हणतात. MRP आहे याची 905 आणि आपल्याला मिळालं आहे 680 रुपीजला. मजबूत आहे, हेवी भांडं आहे विनोद. सो हे एक भांडं घेतलं आहे मी. हे असं भांडं माझ्याकडे पूर्वी होतं, त्याचं हँडल तुटलं, मग मी नंतर टोपातच चहा करत होते. सो मी हे एक घेतलं. तर आता बरीचशी भांडी मी स्टीलमध्येच घेते सगळी, म्हणजे ऑलमोस्ट माझी आता घेऊनच झाली सगळी शॉपिंग. हां, हे एक भांडं मी बरेच दिवस शोधत होती, ऑनलाईन पण बरेच वेळा शोधलं मी, पण मला मनासारखं असं काही साईज कळून येत नव्हती. तर म्हटलं आता ऑफलाईनच बघूया आपण. तर ह्याच्यामध्ये मला खरं तर वर असं ह्याचं ग्लासचं नको हवं होतं, पण दुसरी भांडी होती ती बरीचशी मोठी होती आणि ती मला वाटलं की नको, म्हणजे त्याचा मला काही उपयोग नाही आहे. सो असं क्यूट असं भांडं होतं, छोटे छोटे त्याच्यामध्ये असे वाट्या आहेत आणि एक चमचा होता आणि वरून पण दिसते छान, ट्रान्सपरंट आहे आणि क्यूट आहे हा डबा. सो ह्याची MRP आहे 780 रुपीज, सॉरी 1040. मजबूत आहे, जड आहे, असा लेचापेचा नाही आहे. <laughs> लेचापेचा हा माझ्या आईचा शब्द आहे. सो MRP आहे 1040 आणि आपल्याला मिळालं आहे 780 रुपीजला. खूप छान आहे हे. हे एक मला हवं होतं, सो हे एक मी घेतलं. आणि खरं तर ह्याचा मला काही उपयोग नाही. हल्ली माझी मुलगी प्रिशा आहे ना, ती बऱ्याच वेळेला तिला हल्ली जेवण बिवण बनवायचा उत्साह येतो. सो मग तिला ते मी वेगवेगळ्या बरण्यांमध्ये आत्तापर्यंत सगळं काय हे करत होते, मला असं नाही आवडत. कारण ते काय होतं, बऱ्याच वेळेला मसाला इकडे तिकडे होतं आणि मग ते खाली पडताना मला नाही आवडत ते. पण ठीक आहे, आता तिच्यासाठी म्हणून मी हा घेतला. तर खूप छान आणि क्यूट आहे, मला आवडला तो. ओके, नेक्स्ट आता तुम्हाला मी दाखवते. ही मी आजच घेऊन आली. ही एक वस्तू मी आज सकाळीच घेऊन आली आहे. ही पुरण काय बोलतात, पुरण आपण गाळायचं बोलतो ना, ते आहे. High quality stainless steel माझ्याकडे पुरणयंत्र पण आहे, पण हल्ली ते चाळणीवरती व्यवस्थित होतं, त्याच्यामुळे मग त्याची काही गरज नाही पडत. तर ह्याची MRP आहे 520 रुपये आणि आपल्याला मिळालं आहे 445 रुपीजला. हे सुद्धा मजबूत, यांच्याकडची सगळीच भांडी खूप छान क्वालिटीची आहे. खूप मोठं स्टोअर आहे, महावीर म्हणून त्याचं नाव आहे. तुम्हाला मी ॲड्रेस वगैरे सगळं देणारच आहे. सो हे कसं आहे पुरण, ह्याच्यामध्ये अजून एक छोटी साईज येते आणि ह्याच्यापेक्षा एक मोठी साईज येते आणि खूप मजबूत आहे, हेवी आहे, खूप छान आहे हे पण. सो हे एक मी घेतलं. त्याच्यानंतर नेक्स्ट एक लाटणं घेतलं. लाटणंसुद्धा माझ्याकडे बाबा आजमच्या जमान्यातलं आहे. सो म्हटलं आता ते पण जरा चेंज करूया. 495 याची हे आहे MRP आहे, तर 415 रुपीजला आपल्याला हे लाटणं मिळालं आहे. छान आहे, हेवी आहे हे पण. मला अशी बारीकवाली लाटणी नाही आवडत, थोडंसं माझ्याकडे पूर्वीपासून जे आहे ते जाड आहे, त्याच्यामुळे मी जाडच घेतलं. सो एक लाटणं घेतलं. त्याच्यानंतर प्रिशासाठी हे एक वस्तू घेतलं, हेअर रॅप. सो ती बराच वेळ काय करते, डोक्याला टॉवेल बांधूनच ठेवते, म्हणजे तिला केस वाळवायचा खूप कंटाळा आहे. तर म्हटलं हे छोटंसं छान तिच्यासाठी घेतलं मी. आता हे काय मी ओपन करून दाखवत नाही. ह्याची कॉस्ट आहे 799 लिहिले, काही लिहिले आहे, पण ते हे तेवढ्याला नाही मिळाले. I think 250 रुपीजला मी आणलं आहे. हे लोकल शॉपमधनं घेतलं आहे. त्याच्यानंतर येस, आताची जी पुढची भांडी आहेत ना, मी सगळी बर्गनरची घेतली आहेत. म्हटलं आता घेतोच आहे तर म्हटलं चांगल्या क्वालिटीचंच घेऊया. तर बर्गनरचा हा तवा आहे, हा चपातीसाठी पण चालतो, पुरणपोळी वगैरे तुम्ही काहीही करू शकता याच्यावर, पराठे वगैरे. ओके, डोस्यासाठी नाही आहे हा तवा. तर ह्याची कॉस्ट आहे, MRP आहे 4845 आणि आपल्याला मिळालं आहे 3150. आणि हा इतका हेवी आहे ना, खूप हेवी आहे. आणि त्यांनी सांगितलं की बिंदास तुम्ही कसाही वापरा ह्याच्यावरती, असं काही नाही की वुडनच चमचा वगैरे काय लावायचं आहे, तुम्ही स्टील वगैरे काही यूज करू शकता, ह्याला काही होत नाही. आणि ट्रायप्लाय हायटेक GIRO काय गिरो काय म्हणतात, 5 इयर्स और वॉरंटी सहित आहे आपल्याला तो. आणि हा easy to clean, stay cool handle, durable food grade stainless स्टीलचा आहे. ओके, आणि हा खूप छान आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ह्याच्यामध्ये हल्ली नवीन एक स्टेल म्हणून कंपनी आली, त्याचा पण येतो, पण त्याचं खूप म्हणजे ह्याच्या कम्पॅरेटिव्हली ती भांडी खूप महाग आहेत. आणि पण त्यांनी मला सांगितलं की बर्गनरचा खूप छान आहे, हाच तुम्ही घ्या, आणि ते ओळखीचे पण आहेत. सो आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार मग आम्ही बर्गनरचीच भांडी घेतलेली आहेत. सो हा खूप छान असा आहे. आता यूज केल्यानंतर मी तुम्हाला तो दाखवेनच. सो हा आपल्याला पडला आहे 3150ला आणि हेवी आहे. ह्याच्यापेक्षा अजून एक साईज मोठी येते आणि ह्याच्यापेक्षा एक साईज अजून छोटी येते. आता हा किती, हां 28 सेंटीमीटरचा हा आहे, 28 सेंटीमीटर.
ओके, सो नेक्स्ट प्रोडक्ट आहे आपलं. माझ्याकडे ना बहुतेक ॲल्युमिनियमची भांडी होती, त्याच्यानंतर नॉनस्टिक, आणि नॉनस्टिक भांडी ही बरीचशी गिफ्टमध्ये मिळाली होती, ती मी यूज करत होती आणि त्याचं कोटिंग केलं होतं आणि मला बरेच दिवस झाले ती काढायची होती भांडी. सो मी ती काढली. बरं, या भांड्यांची मी पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे दसऱ्याला. सो आता आज मी छान अशी धुणार आहेत आणि वापरायला घेणार आहे. आता बरेच दिवस मी व्हिडिओ करेन, व्हिडिओ करेन म्हणून मी ते सगळं पेंडिंग ठेवलं होतं आणि फोनही नव्हता, फोनही माझा बिघडला होता, त्याच्यामुळे ते पेंडिंग राहिलं होतं. नाही तर मी कधीच व्हिडिओ बनवून मोकळी झाली असते. तर चला आपण आता कुकर बघूया. म्हणजे मला इतका आनंद होतोय ना ही भांडी घेतल्याने. असं मला आता कपडे वगैरे काही नको. मी मिस्टरांना म्हटलं मला कपडे वगैरे काही नको आहे, साडी नको आहे, काही नको आहे, मला फक्त माझ्या मनासारखी भांडी पाहिजे, तीच मी घेणार आहे यावेळेला. सो हा बर्गनरचा ट्रायमॅक्स ट्रायप्लाय प्रेशर पॅन कुकर आहे. सो हा आहे 3.5 लिटरचा. बरं, बोलताना माझ्या खूप मिस्टेक होत असतील, सो प्लीज तुम्ही मला माफ करा, कारण का हा पहिलाच असा व्हिडिओ आहे जो मी शूट करते. 5 इयर्स वॉरंटी आहे याला पण. ओके, बर्गनरचा आहे. ह्याच्यामध्ये ही आली आहे शिट्टी. त्याच्यानंतर ॲक्च्युली मिस्टर असताना मलाही शूट करायचं होतं, पण सध्या दिवाळी आहे त्याच्यामुळे त्यांनाही बरीच कामं आहेत, त्यांची काही मला मदत मिळणार नव्हती. म्हटलं चला आपणच करून टाकूया. मुलगी गेली आहे कॉलेजला, तिचाही आज शेवटचा पेपर आहे आणि मला आजपासून फराळाला लागायचं आहे. म्हटलं आधी हे शूट उरकून घेऊया. आणि आज सकाळी मी एक भांडं आणलं, ते पण तुम्हाला दाखवते. ही मी अगोदरच घेतली होती, दसऱ्याच्या अगोदरच सगळी भांडी. ओके, शिटी तर तुम्हाला मी अगोदर दाखवली, ही शिटी आहे, अशी शिटी आहे, इथून दिसत असेल तुम्हाला. बरं, ही भांडी तुम्हाला नंतर ब्लॉगमध्ये दिसतीलच अशी मी वापरणार तेव्हा. खूप हेवी कुकर आहे. वा, तुम्हाला काय सांगू, मला काय आनंद होतोय. <laughs> रब्बर आहे, रबर काही एक्स्ट्रा वगैरे नाही दिला आहे, हा एकच रबर आहे याच्यामध्ये आणि खूप हेवी भांड आहे. हे बघा, 3.5 लिटर, 5 इयर्स वॉरंटी. खूप सुंदर आहे. आणि म्हटलं मी कधी कधी बिर्याणी वगैरे करते ना, एकाच कुकरमध्ये एक झटपट होऊन जाते, मसाले भात म्हणा किंवा बिर्याणी म्हणा. कधी कधी मी डाळसुद्धा पटकन अशी, मला ॲक्च्युली छोटासुद्धा एक हवा होता, पण म्हटलं आता नको, ऑलरेडी बजेट संपलं होतं हे एवढं सगळं घेईपर्यंत. म्हटलं आता नको, नंतर बघू कधी घ्यायचं. आणि खूप सुंदर आहे कुकर.
कसा वाटला कुकर नक्की कमेंट करून सांगा. चला, आता नेक्स्ट प्रोडक्ट दाखवते तुम्हाला. ओके, तर ही ट्रायप्लायची कढाई आहे 2.5 लिटरची आणि 24 8 सेंटीमीटर 24 हाईट आणि 5 इयर्सची वॉरंटी आहे. ह्याला काहीतरी बोलतात, मला आता ते पटकन लक्षात नाही येते. ह्या कोटिंगला काहीतरी नाव आहे, मी विसरली आता पटकन. सो तुम्हाला कोणाला माहिती असेल तर प्लीज मला सांगा. नेमकं मी विसरली, याच्यावर कुठे लिहिलं आहे की नाही ते पण मला कळत नाही आहे आता. नॉनस्टिक कोटिंग आहे याला, पण त्याला काहीतरी बोलतात, एक वेगळा एक वर्ड आहे, पण तो नक्की मला त्याच्यावरती पण दिसत नाही आहे. ओके, तुम्हाला कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. ही कढईचीच पिशवी आहे, मी अगोदर ओपन करून बघितलं. ह्याचं जे लीड आहे ना ते मला खूप आवडलं आहे, खूप जास्त आवडलं आहे. इतकं सुंदर लीड आहे ना कढईचं. पण ही मला ना तळण्यासाठी वापरायची नव्हती, म्हणून मी एक दुसरी कढई पण आणली. दोन कढई आम्ही घेतल्या. ही बघ, खूप हेवी आहे ही पण. Bergner triply bonded triply layer hitech gyro असं याच्यावर मागे लिहिलेलं आहे. नॉनस्टिक आहे. सो याच्यावरती काही स्टिक वगैरे होत नाही, खाली करपत वगैरे नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे सुद्धा काही जात नाही, कोटिंग जात नाही. ह्याला तुम्ही स्टील वगैरे, स्टीलचा चमचा वगैरे वापरू शकता. असं काही नाही की वुडनचा वापरला पाहिजे किंवा कुठचा वेगळा स्पॅच्युला वापरला पाहिजे, असं काही नाही. खूप सुंदर अशी कढाई आहे. याचं लीड मला भरपूर आवडलं आणि खूप छान दिसते बघा, खूप सुंदर आहे. सो ही एक कढई घेतली. आणि आज सकाळी आम्ही गेलो होतो खरं तर वेगळ्या कामासाठी, म्हणजे मला कढई घ्यायची होती पण म्हटलं एक स्वस्तातलीच काहीतरी घेऊया. पण नंतर माझे मिस्टर बोलले की कशाला, असं पण आपण जास्त कधी भांड्यांमध्ये इन्व्हेस्ट नाही केले, सो आता तू घेतेस आहेस तर तू चांगलंच घे, उगाच ते आत्ता घेतलं परत नॉनस्टिक गेलं आणि मग परत मग तुझी रडारड असते, मग त्याच्यापेक्षा म्हटलं चांगलंच काहीतरी घेऊन टाकूया. सो आज सकाळीच आम्ही गेलो होतो. ती कढई पण मी खूप सुंदर अशी घेतली आहे. आता ही जी कढई आहे ही एक मिनिट हां, सगळा पसारा घालून ठेवला आहे मी आता इथे. 5 इयर्स वॉरंटी. हां, ह्याची प्राईस मी तुम्हाला सांगायची विसरली. ह्याची MRP आहे 6795 आणि आपल्याला मिळाली आहे 4415ला. ओके, आणि I think मी कुकरची पण प्राईस तुम्हाला सांगितली नाही आहे. सॉरी, मी व्हिडिओच्या नादात, माझा पहिलाच असा व्हिडिओ त्याच्यामुळे मी विसरते. सो तुम्ही जर मी विसरली कुठची गोष्ट तर मला कमेंट करून नक्की सांगा. कुकर आपल्याला 3.5 लिटरचा आहे आणि त्याची MRP फक्त इथे दिसते, डिस्काउंटेड रेट मला इथे आता बॉक्सवरती दिसत नाही आहे. MRP आहे, हां दिसला, MRP आहे 4999, म्हणजे 5000चा कुकर आहे जो आपल्याला पडला आहे 3250. डिस्काउंटेड रेटमध्ये 3250ला पडला कुकर. आणि ही कढाई आपल्याला 4415. ओके, आता लास्ट. ओके, बर्गनरचीच आहे, सेम 5 इयर्स वॉरंटी. त्याच्यानंतर 3.5 लिटरची आहे कढई, म्हणजे मी दोन कढया घेतल्या. ती 2.5 लिटरची आहे आणि ही 3.5 लिटरची आहे. जरा मोठी घेतली, म्हटलं दिवाळीसाठी काहीतरी तळणीचे पदार्थ त्याच्यासाठी किंवा बेसन वगैरे भाजण्यासाठी अशी हेवी, खाली हेवी बॉटमची वगैरे मला कढई हवी होती पूर्ण. आणि त्याच्यावर कसं ते हे आहे ना, कोटिंग आहे, म्हटलं कोटिंगची नको, आपण एक स्टीलची पण घेऊया. तर ह्याला पण लीड आहे छान, असं मजबूत आहे ही पण सुद्धा कढई, सुंदर आहे. सरिताज किचनच्या याच्यावरती मी बघितली होती आणि मी तशीच घेऊन आली. सुंदर, तिच्याकडे मोठी असेल मला तरी वाटते, ही थोडी छोटी आहे, ह्याच्यासुद्धा पेक्षा एक मोठी येते. सो इथे लिहिलेलं आहे 1 लिटर, 2 लिटर, 3 लिटर असं मार्किंग केलेलं आहे इथे. 3 लिटरची कढई आहे, मजबूत आहे अगदी. हे बघा, ट्रायप्लाय कढाई खूप सुंदर आहे. आणि ह्याच्यावर हे असं एक लीड. आता ही आपल्याला कितीला पडली ते तुम्हाला मी सांगते. ओके, ह्या कढईची प्राईस आहे 4025 रुपीज, पण आपल्याला डिस्काउंटेड रेटमध्ये पडली आहे 2615. ओके, 2615ला ही कढई आपल्याला <coughs> सॉरी पडलेली आहे. सो ही अशी आहे, सुंदर आहे. ह्याचं उद्घाटन मी आजच करणार आहे. हेवी कढई आहे. चला, तुम्हाला मी सगळे वस्तू दाखवून झालेल्या आहेत, सगळ्यांच्या प्राईस पण दाखवले, डिस्काउंट रेट पण सांगितले तुम्हाला. आणि हा एवढा सगळा पसारा मी इथे घालून ठेवलेला आहे, हा एवढा सगळा पसारा. सो आता मी तुम्हाला दाखवते की मी कुठून घेतल्या आहेत या सगळ्या वस्तू.
जेव्हा तुम्ही भांडी वगैरे घेता ना, तर मला असं वाटतं की त्या ऑनलाईन घेण्यापेक्षा ना ऑफलाईनच घ्याव्या. म्हणजे वस्तू आपल्याला हातात बघून कळते की कशी आहे काय नाही. उगाच त्या वस्तूमध्ये पैसे गुंतवण्यात अर्थ नसतो. बरं, ह्या छोट्या छोट्या तीन वस्तू तुम्हाला दाखवायच्या राहूनच गेल्या. तर हे रेना कंपनीचं आहे ग्रेटर, <clears throat> सॉरी हा, मल्टीफंक्शनल ग्रेटर. सो ह्याची MRP आहे 490 रुपीज, पण आपल्याला हे 440 रुपीजला पडलं. सो माझ्याकडे एक छोटी अशी किसणी आहे ज्याच्यावर ना हात दुखतात खोबरं वगैरे किसताना. सो म्हटलं ही अशी एक घेऊया उभी. त्याच्यानंतर हा इथे एक स्टीलचा एक कालथा घेतला आहे, जो की मला 224 रुपीजचा 200ला पडला असा आहे. आणि त्याच्यानंतर हे एक सिलिकॉन स्टॅप्युला आहे, मेअरचं आहे, चांगल्या कंपनीचं आहे. 675 रुपीज आहे MRP आणि 475ला पडलं. सो ही एक छोटीशी शॉपिंग तुम्हाला दाखवायची राहिली होती, ती दाखवली. सो महावीर होम स्टोअर म्हणून आहे सिन्स 1991, ज्यांची सांताक्रूज, चेंबूर आणि विरारमध्ये पण शॉप आहेत. आणि ही I think त्यांची वेबसाईट आहे mahavirhomestore.com. मी काय त्याच्यावर व्हिजिट केलेलं नाही आहे. सो आम्ही गेलो होतो चेंबूरच्या शॉपमध्ये, जे की चेंबूर स्टेशन जवळ आहे. सो तुम्ही पण इथे जाऊन व्हिजिट करून ही भांडी घेऊ शकता. ऑलरेडी ते डिस्काउंटेड रेटमध्येच असतात त्यांच्याकडे भांडी, पण अजून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करू शकता थोड्याफार डिस्काउंटसाठी. सो I think ते लोक देतील सुद्धा करून. आता सध्या दिवाळी चालू आहे, त्याच्यामुळे कदाचित पण देतील पण. तर बरं, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझे व्लॉग्स बघायला आवडतील का हे पण मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. चला बाय.